नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मंगळ असणे म्हणजे काय. बऱ्याच जणांना मंगळ असतो आणि मंगळ म्हटलं की आपल्या सर्वांच्या मनामध्ये भीती तयार होते की मंगळ म्हटलं की मंगळाला मंगळाचाच जोडीदार पाहायचा का किंवा विवाह कोणाशी करायचा, मंगळ आपल्या पत्रिकेत का तयार होतो, नक्की मंगळ म्हणजे काय, की अगदी मग काहींच्या मनामध्ये अशी सुद्धा भीती आहे की मंगळ म्हणजे मृत्यू होतो. अगदी बऱ्याचशा आपल्याकडे त्याविषयी बऱ्याच जणांना वेगवेगळी माहिती असते. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर मंगळाविषयी माहिती घेणार आहोत की मंगळ व्यक्तीनं कोणाशी विवाह करावा, कसा जोडीदार असावा, मंगळ का तयार होतो, मंगळाविषयी आपण बऱ्याचशा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर तुमच्यापैकी कोणाला मंगळ असेल किंवा तुमच्या घरात नातेवाईकामध्ये जर कोणाला मंगळ असेल तर आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आवर्जून लक्षपूर्वक व्हिडिओ हा ऐका, पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मंगल असणे म्हणजे वाईट आहे का? तर ह्यात काहीच वाईट नाही, हे सर्वोत्तम आहे. बघा, मंगळ असलेल्या व्यक्ती नेहमीच ऊर्जावान असतात आणि ऊर्जा असेल तर त्या महत्त्वाकांक्षी असतात, त्या व्यक्ती जीवनात सफल होतात. म्हणून मांगलिक असणे हा दोष नाही, तर हे वरदान आहे. मंगल असणे काही दोष नाही, तर ते एक प्रकारचं वरदान आहे. मंगळ असलेली व्यक्ती अतिशय ऊर्जावान असते आणि स्वभावाने थोडीशी कडक असते. त्यामुळे आपण या व्यक्तींविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की मंगळ ग्रह नेमका कसा तयार होतो. तर बघा, जो मांगलिक आहे, मंगळ आहे, तो मंगळ ग्रहापासूनच मंगळ तयार होतो. तर आपण इथे असं म्हणू की मग मंगळ ग्रहापासूनच मंगळ का होतो? सूर्यग्रह आहे, शनिग्रह आहेत, बरेचसे ग्रह आहेत, मग मंगळ ग्रहच का, मंगळ ग्रहापासूनच का मंगळ होतो? तर मंगळ प्रथम स्थानात, व्यवस्थापनात, चतुर्थ स्थानात, सप्तम स्थानात, अष्टम स्थानात या स्थानात मंगळ असेल तर ती व्यक्ती म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल ती मांगलिक होते. मंगळ कसा होतो हे तर आपण पाहिलं, मंगळ पत्रिकेत कसा तयार होतो ते पाहिलं. आता पाहूयात की मंगळचा विवाह मंगळशीच करावा का? तर याचं उत्तर आहे हो, मंगळचा विवाह मंगळ व्यक्तीशीच करावा. कारण मंगळ आहे पराक्रम, मंगळ आहे सेनापती आणि सेनापती नेहमीच जो आदेश मिळतो तसंच.
त्याला आदेश मिळेल तसा तो काम करतो. त्याला कुठलीही विचारपूस करण्याची परवानगीच नसते. त्यामुळे जो आदेश दिला ते करायचंच. मग समोरचा <clears throat> शत्रू आहे की मित्र आहे त्याच्यावरती तो विचार करत नाही. मग त्याच्यावरती फक्त आक्रमण करायचं, कारण राजानं आदेश दिला आहे. त्यामुळं पुढच्या व्यक्तीवरती फक्त आक्रमण करायचं आहे. मग तो शत्रू असू दे, मित्र असू दे, कोणीही असू दे, फक्त सांगितलेली आज्ञा पाळायची, एवढंच काम करायचं असतं. तो ग्रह फक्त आज्ञाचं पालन करतो आणि मग मारायचं किंवा काय करायचं, जी काय आज्ञा दिली असेल ते आज्ञाचं पालन करतो. म्हणून कारण राजाज्ञा ह्यासाठीच मांगलिक हा या विषयासाठीच मांगलिक म्हणजे मंगळ ग्रहाला सर्वात जास्त प्रभावी मानला आहे. आता काय सांगितलं आहे बघा, मंगळाच्या पत्रिकेला. आता पहा, ज्याच्या पत्रिकेत मंगळ आहे आणि त्या मंगळाची पत्रिका आहे तर मग त्याला व्यक्ती म्हणजे जोडीदार, लाईफ पार्टनर कसा हवा आहे. तर बघा, जो मंगळ आहे त्याला मंगळाचा जर जोडीदार असेल तर ती दोघं एकमेकाचा सामना करतात. त्यामुळे मंगळ ग्रह असेल तर मंगळानं मंगळाच्या व्यक्तीशी जर विवाह केला तर ते त्यांच्यासाठी, त्यांच्या संसारासाठी अतिशय फायद्याचं ठरत असतं. मांगलिक व्यक्तीचा स्वभाव कसा असतो ते आपण तर पाहणार आहे. मग तुमच्या आसपास कोणी व्यक्ती असेल किंवा तुमच्यामध्ये ही व्यक्ती कोण असेल तर ते व्यक्ती बघा, स्वतःला त्या व्यक्ती स्वतःला निरखून पाहायचं. आपल्यात उग्रता जास्त प्रमाणात असते, मंगळ वेग आहे, मंगळ क्षमता आहे, मंगळ भान आहे. त्यामुळे जे सहन करण्यासाठी त्यांना त्याच प्रकारे सहन करणारा मांगलिक हवा आहे, तरच तो हा प्रभाव समजू शकतो. कारण की त्या व्यक्ती जास्त प्रभावशाली असतात, त्यामुळे त्यांना जोड देणारा व्यक्ती म्हणजे मंगळ. मंगळाला मंगळ जोड देणारा असतो, त्यामुळे मंगळाला मंगळ सांभाळून घेऊ शकतो. त्यामुळे मंगळ असणाऱ्या व्यक्तीला मंगळच जोडीदार हवा. तसं पाहायला गेलं तर पहा, मंगळ व्यक्तींचा स्वभाव एकच असतो आणि ह्या व्यक्ती दोन व्यक्ती जर एकत्र येतील तर त्या दोन व्यक्ती एकमेकाला अगदी तडजोड करतात. म्हणजे अगदी पुढच्या म्हणजे त्या दोन्ही व्यक्तींचं एकमेकांसोबत तडजोड करणाऱ्या व्यक्ती असतात. त्यामुळे जर एकाने भांडण केलं तर दुसरासुद्धा लगेच त्याच्याबरोबर ॲडजस्ट करून समजावून घेऊन त्या दोघांची जोडी छान जमते. म्हणजे अगदी भविष्यात येणारे प्रश्नसुद्धा सुटतात. अगर मांगलिक व्यक्ती जास्त कडक राहते आणि जर दुसरी व्यक्तीसोबत विवाह केला तर ते व्यक्तीला खूप त्या व्यक्तीपासून त्रास होऊ शकतो. पण या मांगलिक व्यक्तीला जर मांगलिक व्यक्तीच जोडीदार असेल तर ते त्यांच्यासाठी फायद्याचं ठरतं.
पती असो पत्नी असो, दोघांनी विचार करा. आणि संशय कुठं असतो, शंका कुठे होते? जेथे खरे प्रेम असते तेथे. पण मांगलिकवाल्यांचा स्वभाव कसा असतो बघा, की आपली पत्नी असो किंवा त्यांचे पती, त्यांचा एकच विचार असतो की आपला जोडीदार माझा सर्वाधिकार आहे, माझा जोडीदार हा माझाच आहे. थोडेसे ते तापट आणि कडक स्वभावाचे असतात. सर्वाधिकार आहे. मांगलिकमध्ये अजून एक विषय क्षमता असते, ती म्हणजे आपल्या वाणीने, बोलण्याने कुणालाही आपल्या वशमध्ये करू शकतात. ही मंगळाची क्षमता आहे. मग मंगळशास्त्रकारांनी हे पाहिले की मंगळाला आपल्या वाणीने समाजात इतरांनाही प्रभावित करू शकतो, मग अनैतिकता वाढू शकते. म्हणून त्याला तसाच जोडीदार द्या, म्हणजे दोन्ही एकमेकांवर एकाधिकार ठेवतील. मी ज्यावर प्रेम करतो त्यावर माझाच अधिकार आहे, अशी दोघांची भावना असेल तर नक्कीच मंगळाला मंगळ तोड देऊ शकतो. काही वेळा जर अशा स्थितीत दुसऱ्यांशी बोलविषय होतील तर जोडीदार सहन नाही करू शकत, पसंत पण करू शकत नाही. जे माझं प्रेम आहे ते दुसऱ्यांशी बोलायचेच नाही, हे प्रेम आहे आणि ह्या प्रेमाला एकाधिकार किंवा यातून वाद विवाद होतात किंवा ज्या काही गोष्टी नसतानासुद्धा मोकळेच वादविवाद अगदी पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. त्यामुळे मंगळाला मंगळ व्यक्तीच योग्य आहे असं शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. काहींचा असाही गैरसमज आहे की मंगळ आहे म्हणजे जोडीदाराचा मृत्यू आहे. मंगळ दोष असणे म्हणजे जोडीदाराचा मृत्यू होणे हे अगदी चुकीचा भ्रम आहे. मंगळ दोष हा एक शाप नसून एक प्रकारचं वरदान आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीला मंगळ आहे, मांगलिक आहे, त्यांनी मांगलिकचा जोडीदार पाहावा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मांगलिक व्यक्तींची पत्रिकेमध्ये मंगळ कसा उतरतो, मंगळ असलेल्या व्यक्तीने जोडीदार कसा हवा याविषयी आपण मंगळविषयक संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली असेल. जर माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना मंगळ आहे, पत्रिकेमध्ये मंगळ आहे किंवा तुमच्या आसपास कोणाला आहे त्यांना ही माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडत असेल पुन्हा एकदा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत.